हेरवाड-सलगरे मार्गावर गतिरोधक बसवून दिशादर्शक फलक लावा, छत्रपती ग्रुपचे मिरज उपकार्यकारी अभियंत्यांना निवेदन. महाराष्ट्रातून कर्नाटकला जोडणारा मार्ग म्हणजे हेरवाड-सलगरे मार्ग आहे. हा एकमेव मार्ग सुस्थितीत असला तरी गेल्या महिनाभरात दोघांचा अपघाती मृत्यू, 15 जण गंभीर जखमी आहेत. छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या सूचनेनुसार दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग मिरजेत उपकार्यकारी अभियंता वनिता करवीर यांना छत्रपती ग्रुपच्या वतीनं तात्काळ सदर मार्गावर गतिरोधक बसवून दिशादर्शक फलक लावण्याबाबतच्या मागणीचं निवेदन दिलं. सदरचा मार्ग सुस्थितीत असल्याने महाराष्ट्र कर्नाटक भागातून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांची पहिली पसंती याच मार्गाला आहे. याशिवाय वेग मर्यादेपेक्षा अतिवेगाने वाहन चालवणाऱ्यांची संख्या बळावताना दिसत आहे. तेरवाड आणि हेरवाडमधील सामाजिक संघटनांनी योग्य ते उपाय करून देखील कोणत्याही प्रकारचा वेग कमी होताना दिसत नाही. शिवाय रस्ता ओलांडणाऱ्या नागरिकांच्याही जीविताला धोका निर्माण झाला आहे. सदर रस्त्याची वास्तविक परिस्थिती पाहणी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी स्वतः जाऊन केली. तदनंतर प्रमोददादा पाटील यांच्या सूचनेनुसार 7 जानेवारी रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग मिरजेचे उपकार्यकारी अभियंता वनिता करवीर यांना छत्रपती ग्रुपच्या वतीनं निवेदन दिलं. यावरती अभियंता वनिता करवीर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडेही आम्ही तात्काळ मागणी करतो व पाठपुरावा करतो असा शब्द त्यांनी दिला. यावेळी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, संपर्क प्रमुख संतोष काळे पाटील, मिरज विभाग प्रमुख रोहित खांडेकर, शिवाजी नंदिवले, गणेश तोडकर, रोहित तोडकर, अक्षय कांबळे, राहुल नाईक यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.